महर्षी वाल्मिकी यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करतो. आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार योगेश पंजाबराव वडाळ यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आलो आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या पूर्वी भारिप बहुजन महासंघ गेल्या तीस वर्षापासून या परिसरामध्ये आमच्या बहुजन महासंघाचा, वंचित बहुजन आघाडीचा खंदा कार्यकर्ता म्हणून स्वर्गीय पंजाबराव वडाळांनी काम केलं. एक सामान्य कुटुंबातला माणूस, या सामान्य कुटुंबातल्या माणसानं पहिला वंचित बहुजन आघाडीचा या ग्रामपंचायतीवर झेंडा लावला असेल तर स्वर्गीय पंजाबराव वडाळांनी लावला होता. एक सामान्य कुटुंबातला माणूस, बाळासाहेब आंबेडकरांनी या माणसाची कदर केली. बाळासाहेब आंबेडकरांनी पुढच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय पंजाबराव वडाळांना तिकीट दिलं. बाळासाहेब आंबेडकरांना माहित होतं की स्वर्गीय पंजाबराव वडाळ हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील, लक्षात घ्या. बाळासाहेब आंबेडकरांनी त्याच वेळा ठरवलं की जिल्हा परिषदेमध्ये पहिला कोळी समाजाचा जिल्हा परिषद सभापती जर कोणी होईल तो स्वर्गीय पंजाबराव वडाळ हा जिल्हा परिषदचा सभापती झाला, कोळी समाजाचा आहे, लक्षात घ्या. दुर्दैवानं स्वर्गीय पंजाबराव वडाळांचं निधन झालं. पंजाबराव वडाळांच्या निधनानंतर बाळासाहेबांनी ठरवलं पंजाबरावच्या मुलाला द्यायची, योगेश पंजाबराव वडाळला त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी एका सेकंदात उमेदवारी दिली, लक्षात घ्या. या ठिकाणी सांगण्यात आलं की फोडा आणि झोडाची नीती वापरल्या जाईल. यापूर्वी घुसरमध्ये फोडा आणि झोडाची नीती अवलंबली, आमचा कोळी समाज फसला. त्यानंतर कुटासा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये फोडा आणि झोडाची नीती वापरल्या गेली, तिथेही आमचा कोळी समाज फसला. पण चोट्याच्या पोटनिवडणुकीमध्ये कोळी समाज फसणार नाही, लक्षात घ्या. आता आम्हाला कळायला लागलं की आमचा माणूस कोण. या वंचित बहुजन आघाडीने कमलाबाई गोपटे पासून तर शेवटच्या पंजाबराव वडाळापर्यंत अनेक जिल्हा परिषद सदस्य दिले. दोन वेळा विधानसभेची उमेदवारी दिली कोळी समाजाला, एक वेळा राज्याचं कॅबिनेट मंत्रीपद दिलं की की या कोळी समाजाचा अनुसूचित जमातीचा जो प्रश्न हा सुटला पाहिजे म्हणून कोळी समाजाच्या डॉक्टर दशरथ मोतीराम मांडे यांना राज्याचं कॅबिनेट मंत्रीपद दिलं. बंधूंनो लक्षात घ्या. एक नाही अनेक पद दिले.
संगीताबाई आकोतीकर सारख्या सामान्य शेतकरी कुटुंबातल्या बाईला अकोला पंचायत समिती राज्यमंत्रीच्या दर्जाचं सभापतीपद दिलं. दुर्योधन सातव सारख्या माणसाला चार वेळा जिल्हा परिषदचं तिकीट दिलं. प्रमोद भाऊ, काय नाही दिलं कोळी समाजाला. आणि म्हणून आमची जबाबदारी जास्त आहे, लक्षात घ्या. कोळी समाजाची जबाबदारी जास्त आहे आणि ही जबाबदारी आम्ही प्रामाणिकपणे पार पाडू, लक्षात घ्या. आम आमची सुरुवात, आमच्या उमेदवाराची सुरुवात तीन हजारांना पुढे होईल हे लक्षात घ्या. येता येता एकाला विचारलं की का रे बाबा, या जिल्हा परिषदच्या पोटनिवडणुकीमध्ये कोणाची लढत आहे? तो राष्ट्रवादीचा कार्य काँग्रेस राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता. तो म्हणे, भाऊ, काँग्रेस राष्ट्रवादीची लढत वंचितच्या उमेदवाराची. पुढे आलो पेट्रोल पंपावर रमेश भाऊच्या, तिथं सेनेच्या एका जणाच्या गळ्यात छापी घातली होती. का रे म्हटलं भाऊ, लढत कोणाची आहे? म्हणे सेनेची आणि वंचितची आहे भाऊ. जो तो म्हणे लढत कोणाची आहे, तो वंचितची आहे. याचा अर्थ आमचा विजय हा शंभर टक्के होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. उद्या स्वर्गीय पंजाबराव भाऊंचं वर्ष श्राद्ध आहे, लक्षात घ्या. आणि वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं आमच्या कोळी समाजाची खरी श्रद्धांजली ही राहील की स्वर्गीय पंजाबराव वडांचा मुलगा योगेश पडाळ ज्या दिवशी प्रचंड मतानं निवडून येईल त्या दिवशी खरी श्रद्धांजली आहे, एवढंच या ठिकाणी थांबतो आणि माझे दोन शब्द संपतो.
या ठिकाणी.